टिकली पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे, शेतमजूर जगला पाहिजे. ही विचार घेऊन आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, अरे बायपास झाली, एन्जिओप्लास्टी झाली तरी सैनिक मैदानावर आहे. नेता सेनापती म्हणतो, मी घरात कसा बसू? अरे आमचा नेता स्वाभिमानी आहे, चारित्र्यवान आहे. बाबासाहेब एका ठिकाणी म्हणतात काळाराम मंदिराच्या प्रवेशाच्या वेळेस की मी सैनिकाचा पोरगा आहे, मी पळपुटा नाही, मी इथून हलणार नाही. हेच संदर्भ बाळासाहेब सांगतात की मला या दोन्ही गद्दारांना, संजय गायकवाड, जयश्री शेळके या दोन्ही गद्दारांना गाडण्याकरता बाळासाहेब तुमच्यामध्ये उपस्थित झालेले आहे. मला विश्वास आहे, मला विश्वास आहे, परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि संजय गायकवाड जर स्वतःला डॉन समजतो, स्वतःला मोठा नेता समजतो, तर या बुलढाणा मतदारसंघामध्ये CRPF, BSF, Andhra police, Maharashtra police एवढी सगळी फौज बोलवली. मग या ठिकाणी भीती कोणाच्या मनात आहे? भीती गायकवाडच्या मनात आहे, भीती आमच्या मनात नाही आहे. आम्ही या महाराष्ट्रात आम्ही प्रयत्न करताय. म्हणून जाता जाता एकच सांगतो साहेब, जाता जाता एकच सांगतो की या ठिकाणी हे दोन्ही गद्दार, महाविकास आघाडीचे गद्दार संजय गायकवाड, हे दोन्ही म्हणतात की आम्ही प्रशांत वाघोदेला विकत घेतलं. अरे भिकार चोटांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, ये भाड़े के लोग नहीं, तुम्हारे गाड़ी में भाड़े के लोग हैं, मतदार संघ के बाहर के लोग हैं. ये गर्दी बाबा साहब को मानने वाले लोग हैं. अरे कल भी अंबेडकर थे, आज भी अंबेडकर है और जब तक प्रशांत वाघोदे के सीने में लहू रहेगा तब तक बाबा साहब का, बाला साहब का, राजगृह का सेवक बन के काम करूंगा. इसलिए मैं जाते जाते ये बात कहना चाहता हूँ, हे बाबा, मैं ये बात कहना चाहता हूँ साहेब, माझा विजय या ठिकाणी निश्चित आहे. गेल्या 5 वर्षात, 10 वर्षात मुस्लिमांना सेक्युरिटी देण्याचं काम मी केलं. इथं या ठिकाणी नजमुल इस्लाम मोहम्मद सज्जाद पक्षाला नगराध्यक्ष दिला, मोताळ्यामध्ये पंचायत समिती मेंबर दिला. एवढंच काय, तर या गायकवाडांच्या दादागिरीच्या विरोधामध्ये त्याची मस्ती जर कोण उतरवली असेल तर वंचित बहुजन आघाडी उतरवलेली आहे. अरे हम शेर के बच्चे हैं. शेर की खाल पहनने से कोई शेर होता नहीं. अरे ओरिजिनल शेर तुम्हारे में बैठा है. अकेला ही हूँ. काय म्हणता बाळासाहेब? अकेला ही हूँ. तुमचे किती सैन्य आणा. अरे आमचा नेता जाता जाता एकच सांगतो, एक साहेबांसाठी शेर म्हणतो, तो संजय राऊत टीका टिप्पणी करतो आमच्या नेत्यावर. इसलिए मैं एक उर्दू अल्फाज में एक शेर कहना चाहता हूं साहब के लिए कि फानुस बनके, फानुस बनके जिसकी हिफाजत हवा करे, अरे वो शमा क्या बुझाए जिसे रोशन खुदा करे.
बाळासाहेब आंबेडकर कार्यकर्त्यांना जिवंत ठेवणारा नेता आहे, या चळवळीला जिवंत ठेवणारा नेता आहे. एक प्रसंग सांगतो 2018चा. या मोताळा शहरामध्ये रेकॉर्ड ब्रेक, इतिहासामध्ये 60,000 लोक साहेबांच्या नेतृत्वाखाली जमले होते, पण चळवळी यांनी प्राधान्य दिलं. आदरणीय डोळस सरांचं निधन त्याच दिवशी झालं. चळवळीतला खंदा कार्यकर्ता, साहित्यिक विचारवंत. मी आदरणीय अंजली ताईला सांगितलं की ताई, सभा या वर्षी नाही झाली तर पुढच्या वर्षी होईल, योग येईन. मात्र डोळस सरांच्या अंतिम दर्शनाकरता त्या कार्यक्रमा
निरीक्षक आणि पक्षाचे असणारे उपाध्यक्ष प्राध्यापक धैर्यवानजी फुंडकर, मंचकावरती उपस्थित जुने जाणते माजी जिल्हा अध्यक्ष जाधव साहेब, मी सगळ्यांचं नाव घेत नाही, सन्माननीय मंच उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, आज प्रचाराचा असताना शेवटचा दिवस, 20 तारखेला मतदान. बुलढाणा मतदारसंघातल्या ओबीसीना माझं असणारं आव्हान आहे की विधानसभा सुरुवात होण्या अगोदर, विधानसभा सुरुवात होण्या अगोदर सुप्रीम कोर्टाने असणारा एक न्याय निर्णय दिला. ओबीसीच्या संदर्भातला असणारा निर्णय दिला. हा सुप्रीम कोर्टामध्ये आहे, त्याचा निकाल लागला. त्याचा निकाल लागताना सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की अनेक वेळा महाराष्ट्र शासनाला आम्ही आदेश दिले, विनंत्या केल्या की ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका या मतदारसंघामध्ये ओबीसीची जनसंख्या किती आहे, ओबीसीची जनसंख्या किती आहे ती आम्हाला कळवा. आम्ही अनेक वर्ष थांबलो, पण महाराष्ट्र शासनाकडून ती काही आकडेवारी आली नाही आणि म्हणून नाईलाजाने आम्हाला असणारा निर्णय त्या ठिकाणी द्यावा लागतोय.
निर्णय त्यांनी काय दिला की स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका तुम्ही घेऊ शकता, म्हणजे नगरपालिका घेऊ शकता, महानगरपालिका घेऊ शकता, पण ओबीसीची प्रत्यक्षात आकडेवारी माहीत नसल्यामुळे, प्रत्यक्षात ओबीसीची आकडेवारी माहीत नसल्यामुळे सरसकट 27% आरक्षण ओबीसीला देता येत नाही. सरसकट ओबीसीला 27% आरक्षण देता येत नाही आणि म्हणून ओबीसीचं आरक्षण स्थगन करण्यात आलेलं आहे. म्हणजे उद्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या, पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या, नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, तर या निवडणुकांमध्ये ओबीसीसाठी आरक्षित जागा नसणार हे आपण लक्षात घ्या. आरक्षित जागा नसणार अर्थ काय? ओबीसीचं आरक्षण संपवलं म्हणजे राजकीय आरक्षण संपवलं, राजकीय आरक्षण संपवलंय. मी ओबीसीला सांगू इच्छितो, जरांगे पाटील यांनी उमेदवारी उभी केली नाही त्याच्या पाठीमागचं कारण आहे. जरांगे पाटलाला शरद पवार असतील, काँग्रेस असेल, बीजेपी असतील, यांनी आश्वासन दिलं की आम्ही ओबीसीला उमेदवारीच देणार नाही. मी या पक्षाला चॅलेंज करतो की तुम्ही किती ओबीसीचे उमेदवार उभे केले ते सांगा. भारतीय जनता पक्षाच्या आघाडीने किती ओबीसीचे उमेदवार उभे केलेत आणि काँग्रेसच्या आघाडीने किती उभे केलेत ते असताना सांगा. मी ओबीसी बांधवांना आवाहन करतोय की यावेळेस चुकलात तर तुमचे आरक्षण गेलं म्हणून समजा. कारण का विधानसभा जी नवीन गठीत होईल, विधानसभा जी नवीन गठीत होईल त्या नव्या विधानसभेमध्ये ठराव मांडला जाणार आहे. ठराव काय मांडला जाणार आहे की ओबीसीची जनगणनेची मागणी आम्ही मान्य केली. ओबीसीला वाटेल की आपली मागणी मान्य केली, पण दुसरा ठराव आपण त्या ठिकाणी प्रामुख्याने बघितला. दुसरा ठराव काय येणार की सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की टक्केवारी माहीत नसल्यामुळे 27% आरक्षणाला स्थगन देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातलं हे विधानसभा सुद्धा सुप्रीम कोर्टाची री ओढत शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यांमधलं जे आरक्षण आहे त्यालाही स्थगिती मिळतंय. आरक्षण लागू होणार नाही आणि जनगणना झाली की मग आपण असताना लागू करू अशी असणारी परिस्थिती आहे. भारतीय जनता पक्षाने सुप्रीम कोर्टामध्ये एक ॲफिडेव्हिट दाखल केलंय आणि त्या ॲफिडेव्हिट मार्फत त्यांनी असताना सांगितलंय की आम्ही जात निहाय जनगणना करणार नाही आणि करू शकत नाही. हे सुप्रीम कोर्टात ॲफिडेव्हिट दिलेलं आहे. मी ओबीसीला असताना विचारतो की आपल्याला असताना आरक्षण पाहिजे की नको पाहिजे? ओबीसीला मी असताना विचारतोय की आरक्षण पाहिजे की नको पाहिजे? ओबीसीला आरक्षण पाहिजे असेल तर वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे की ज्यांचं आरक्षण या ठिकाणी वाचू शकतो. वंचित बहुजन आघाडी हा एकच पक्ष आहे की तो असताना आरक्षण गायकवाड असतील किंवा शेठ असतील या असताना जयश्रीताई असतील या तुमचं आरक्षण वाचू शकणार नाही. कारण त्यांच्या पक्षाचीच भूमिका नाही आहे. उलट त्यांच्या पक्षाची भूमिका आहे की ओबीसीचं आरक्षण गेलं पाहिजे. मित्रो, SC STचं सुद्धा आरक्षण गेलेलं आहे. वर्गीकरणाचा निर्णय आला आणि त्याच्याच बरोबर क्रिमी लेअरचा निर्णय. क्रिमी लेअर म्हणजे काय की कुटुंबातल्या एखाद्या माणसाने आरक्षणाचा लाभ घेतला असेल, कुटुंबातल्या एखाद्या माणसाने सुद्धा आरक्षणाचा लाभ घेतला असेल तर ते कुटुंब क्रिमी लेअर मध्ये येतं. आणि एकदा का ते कुटुंब क्रिमी लेअर मध्ये आलं तर यापुढे त्याला आरक्षण नाही, यापुढे त्याला आरक्षण नाही. तुम्हाला आरक्षण पाहिजे की नको आहे? पाहिजे आहे ना? मग आपला उमेदवार कोण? काय नाव त्याचं?
प्रशांत भाऊ वाघोदे.
त्याची निशाणी. मला आव्हान आहे आपल्या सगळ्यात, हे गेलेलं आरक्षण आणायचं असेल तर मोर्चे काढून आणता येणार नाही, आंदोलन करतून येणार नाही, तर सुप्रीम कोर्टाचा आणि हायकोर्टाचा असणारा निर्णय हे रद्दबादल कोण करू शकतो? कोण करू शकतो? चूक. विधानसभा आणि लोकसभा, विधानसभा आणि पार्लमेंट हे दोघंच सुप्रीम कोर्टाचा आणि हायकोर्टाचा निर्णय रद्द करू शकता, हे लक्षात घ्या. आता त्या विधानसभेमध्ये आपला कोणी नसेल तर आपण काय रद्द करू शकतो का? मग काय केलं पाहिजे आपण? काय केलं पाहिजे? काय केलं पाहिजे? प्रशांत उत्तम वाघोडेंना आपण निवडून आणलं पाहिजे, हे लक्षात घ्या. बुलढाण्यातले जेवढे उमेदवार आहेत त्या सगळ्यांना आपण असताना निवडून आणलं पाहिजे, हे लक्षात घ्या. मी सगळ्यांची नावं घेत नाही. चिखलीतला उमेदवार असेल किंवा मेहकरच्या असणाऱ्या महिला उमेदवार असतील किंवा सिंदखेड राजामधले असणाऱ्या सविताताई मुंडे असतील किंवा मलकापूरमधले असणारे आदरभाई असतील, मुस्लिम समाजाचे आहेत, किंवा खामगावमध्ये हिवराळे असतील किंवा जळगाव जामोदमध्ये डॉक्टर पाटील असतील. उद्या हे निवडून आणले तर आपल्याकडे एक ताकद येते, विधानसभेची ताकद येते. आणि मग ज्याला कोणाला सरकार करायचं आहे तू निश्चित सरकार कर, पण इथे एक ठराव, एक ठराव या विधानसभेमध्ये मंजूर झाला पाहिजे आणि तो म्हणजे वर्गीकरणाचा आणि क्रिमिलेयरचा सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय हे सभागृह रद्द करतंय. हा ठराव जो कुणाला करायचा असेल त्याच्याबरोबर आपण सरकारमध्ये जाऊ. या सगळ्या उमेदवारांना निवडून आणणार नक्की? दारूला बळी पडणार नाही, मटणाला बळी पडणार नाही, महात्मा गांधीला बळी पडणार नाही. अरे खातो ना तू, कुठं नाही म्हणतोयस? एवढे दिवस करत आलास ना.
मैं मुस्लिम भाइयों और बहनों से कहना चाहता हूं, इस बार आपको मौका मिला, उस मौके को गवा मत देना. बार का चुनाव मुसलमानों ने नबी के नाम से करना चाहिए, मोहम्मद पैगंबर के नाम से करना चाहिए. क्योंकि पिछले 5 सालों में, पिछले 5 सालों में मोहम्मद पैगंबर के बारे में कहने की गुस्ताखी, अनाप शनाप बातें लिखने की गुस्ताखी कई लोगों ने. एक शख्सियत का नाम जो है वो मुसलमान कभी भूल नहीं पाए और उसका नाम है, महिला का नाम है नुपुर शर्मा. उन्होंने जो लिखा था मैं दोहराना नहीं चाह रहा, लेकिन हर मुसलमान रास्ते पर उतरा था और कह रहा था कि इस नुपुर शर्मा को हम मार डालेंगे, काट डालेंगे अगर सरकार ने इसके खिलाफ कोई कार्रवाई की. गुस्सा आपका जायज था, गुस्सा आपका जायज था, लेकिन जो बातें लिखी वो गलत थी, बेबुनियादी थी, इंसानियत को पकड़ के नहीं थी. और इसलिए राजस्थान में जो गुस्सा निकला उस पर अफसोस सुप्रीम कोर्ट ने. कई लोग कोर्ट पे चले, सुप्रीम कोर्ट तक मामला गया, लेकिन सुप्रीम कोर्ट ने यही कहा, सभा में जो हमने पेश किया था, अगर प्रशांत वाघोड़े अगर जीत के जाते हैं तो ये बिल कानून बनेगा, इतना याद रखिए. क्या ये आश्वासन आपको कांग्रेस के नुमाइंदे यहां पर देंगे? एकनाथ शिंदे के उम्मीदवार की तो बात ही छोड़ो, वो बीजेपी के साथ है. मैं आज मुस्लिम समुदाय से अपील करता हूं, कि जिस तरह रास्ते पर टूट पड़े, नूपुर शर्मा के खिलाफ कार्रवाई होनी चाहिए, उसी तरह 20 तारीख को मुस्लिम समाज रास्ते पर उतरे और यही कहे कि हम गैस सिलेंडर को वोट दे रहा है। गैस सिलेंडर को ही वोट दे रहे हैं. और क्यों दे रहे हैं? कि नबी की गुस्ताखी दोबारा कोई ना, मोहम्मद पैगंबर की गुस्ताखी कौन ना करे और जो कोई कर रहा है उसको कानूनी कार्रवाई होकर 7 साल की सजा वहां पर होनी. मैं उम्मीद करता हूं मुस्लिम भाइयों से, बहनों से कि कांग्रेस के आपके झोली में कुछ नहीं, लेकिन वंचित बहुजन आघाड़ी आपके झोली में मोहम्मद पैगंबर का बिल दे लेके आई है और यही आपसे आग्रह कर रही है कि प्रशांत वाघोदे को आप जीत लाइए. जो बिल है वो कानून में पर तब्दीली होगी और इसके बाद कोई भी नबी के बारे में या मोहम्मद पैगंबर के बारे में अनाप शनाप बात नहीं कर पाएगा. क्या आप इसके लिए तैयार? मुसलमान, मैं आपसे कह रहा हूं, क्या आप इसके लिए तैयार? सिर्फ वाघोदे के नहीं, बुल्ढाना जिले के सभी वंचित बहुजन आघाड़ी के उम्मीदवार अगर जीत जाते हैं तो ये बिल, कानूनी बिल जो है वो मंजूर होगा और फिर कोई गुस्ताखी नहीं कर पाएगा. इन्हीं लफ्जों के साथ मैं आपसे रजा लेता हूं. बीजेपी वालों से, लेकिन वो करने के लिए तैयार नहीं. आप क्यों डरते हो? क्या आपके दिल में खौफ है या सिर्फ मुसलमानों को वोट बैंक की तरह पर इस्तेमाल करना चाहते? मैं मुसलमानों से पूछ रहा हूं, कांग्रेस ने आपके झोली में कितने उम्मीदवार दिए? बताओ तो सही, उम्मीदवार दिए बुल्ढाना में एक भी नहीं है. बाकी की जिले की बात छोड़ो. और मैं मुसलमानों से कह रहा हूं, मुस्लिम कैंडिडेट यहां पे खड़ा किया Malkapur में, अकोला में जो है, बालापुर में, मैं गिनती करके जा सकता हूं. और इसलिए मैं मुसलमानों से कह रहा हूं, मौका आया है.